आंबेडकरी वस्तीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळच दारू, वरली, मटका, गुटखा विक्रीची थाटली दुकाने. नांदुरा शहरातला प्रकार तत्काळ बंद करा. आंबेडकरी महिलांचं पोलीस निरीक्षक यांना निवेदन, अन्यथा मोठे आंदोलन. चालू असलेले वरली व अवैध धंदे बंद करा. भीमसैनिक आणि यांनी काल दिले निवेदन. सत्ता सत्तावीस ऑगस्ट रोजी दिले निवेदन. नांदुरा शहरातील वार्ड क्रमांक एक मध्ये रेल्वे गेटजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेच्या जवळ गेल्या कित्येक वर्षापासून दारू, वरली, अवैध धंदे चालू आहेत. त्यामुळे एखाद्या वेळेस बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना झाली तर या घटनेला जबाबदार कोण राहील? तसेच पोलीस प्रशासनाचे कर्मचारी पोलीस क्वार्टरमध्ये जाण्यासाठी याच रस्त्याने ये जा करतात, परंतु अद्यापही कोणत्याही पोलीस प्रशासन कर्मचाऱ्यांनी यांच्यावर कारवाई केली नाही. याकरिता वार्ड नंबर एक मधील सर्व भीमसैनिकांनी व महिलांनी, नागरिकांनी स्थानिक पोलीस प्रशासनाला अवैध धंदे, वरली, मटका, दारू व तत्काळ त-, व तत्कालीन सर्व धंदे बंद करण्याबाबत आज निवेदन दिले, परंतु निवेदन देऊन सुद्धा वरली मटका यांच्यावर अद्याप कारवाई झाली नाही. हे धंदा चालविणारे दुकानदार यांनी अवैध धंदे बंद केले नाहीत, याला काय समजावे? या अवैध धंदे करणाऱ्या लोकांना पोलिसांची भीती का नाही, हा प्रश्न या निवेदकांसमोर पडला आहे, लोकांच्या समोर पडला आहे. असे धंदे करणाऱ्यावर कायमस्वरूपी कारवाई झाली नाही तर लोकशाही मार्गाने आंदोलन किंवा उपोषण करू, असे निवेदनात म्हटले आहे. Ratan Dongardive, I B seven news, Nandura, Buldhana.
हा, तर आमच्या बाबासाहेब आमच्या बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ आम्हाला दारू पाहिजे नाही, वरली
आमचं म्हणणं आहे की आमच्या पोरीचा धंदा, दारूचा धंदा पाहिजे नाही आहे.
पाहिजेच नाही, म्हणजे पाहिजेतच नाही, अजिबात नाही
पाहिजे नाही, बस आमच्या
आमच्या मुलीबाळीला संबंध आले पाहिजे,
पाहिजे.
काहीच पाहिजे नाही.
आमच्या मुलाला संबंध आले पाहिजे, आमची इच्छा हेच आहे.
आमचे आमचे लेकरं लग्नाचे राहिले, आमच्या पोरी लग्नाचे राहिले, आमच्या पोरीला पोराला संबंध कसे येतील अशानं?
बाहेरगावचे लोक येतील, संबंध घेऊन तर चालले जातील. काय दारूचा धंदा तुमच्या इथं आहे?
ते म्हणते ना की याच्या दारूचे हंटे आहेत यांच्या अडीसा.
अरे बाबा, मग पोरग्याचे पाहुणे आले पाहिले, मग लोकांसाठी.
तर गेल्या कित्येक वर्षापासून वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ अवैधरित्या दारूचे धंदे आहेत, वरलीचे धंदे आहेत.
आम्हाला किराणा दुकान तिकडेच आहे, किराणाला आम्हाला तिकडे जाणं पडते.
कित्येक वेळा हा तो रहदारीचा रस्ता आहे आणि तिथं विटंबना होण्याचे जास्त चान्सेस आहेत. पोलीस प्रशासनाने आम्हाला विनंती आहे की बा हे जे अवैध धंदे आहेत नांदुरा शहरातले म्हणा किंवा थोर पुरुषांच्या जवळचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वार्ड नंबर एक, अवांतर अजून काही वा-, नांदुरा शहरातल्या अशा ठिकाणचे अवैध धंदे त्वरित बंद करावे. हे आज आम्ही निवेदन, अ, पोलीस स्टेशन साहेब, ठाणेदार साहेबाला दिलेलं आहे. आमच्या वार्डातल्या महिला हे बाकीचे जे आहे ते पूर्ण वार्डातले मंडळी आलेली आहे. असं जर नाही झालं किंवा त्यांच्यावर कारवाई जर नाही झाली तर आम्ही लोकशाहीप्रमाणे आंदोलन किंवा उपोषण करू, याची सर्वस्व जबाबदारी जी आहे प्रशासनावर राहील, ही विनंती आहे.